सणसवाडी परिसरात गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडले, 16 लाख रुपये लंपास. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील सणसवाडी परिसरात असणाऱ्या एसबीआय बँकेचे एटीएम चोरट्यांनी रात्रीच्या वेळेस गॅस कटरच्या सहाय्याने फोडून अंदाजे 16 लाख रुपये लंपास केल्याची घटना घडली आहे. आणि या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास पथके नेमून तपास सुरू केला आहे. नाशिक विभागात 78,123 विद्यार्थ्यांसाठी 125 केंद्र असून 11 ते 2 या वेळेत विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडणार आहे.